ओ मास्तरून मास्तरून मास्तरून, मी काय म्हणतो, ही जपानी पाहुण्या कधी येणार आहेत?
ओ सरपंचानू, केवढी घाई आहे तुम्हाला? व जपान काही जवळ आहे काय? जयगडच्या खाडीत बसला आणि गणपती पुलाला उतारला. बस पडली वाटेल तर बोलता.
मागे बसा, मागे बसा.
मागे कळतं त्यांना.
बसा सगळ्यांनी शांत.
इमानाने
गोंधळ घालू नका. जपान जवळ आहे का मला सांगा?
नाही ते.
मग यायला वेळ लागतो. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, त्या सरकारी पाहुण्या आहेत. हं? आणि महत्वाचं म्हणजे मी जे सांगितले ते लक्षात आहे ना? त्या बाई आपल्या देशाच्या संस्कृतीविषयी, आपल्या कोकणातल्या संस्कृतीविषयी सुद्धा विचारतील, शेतीविषयी विचारतील, तेव्हा त्यांना योग्य आणि पूरक अशी माहिती द्या. कळलं?
हो, दे ना, दे ना.
मास्तरांनू.
काय?
नाही तर जपानी बाईचा काय हा ना काम, तर जरा लवकर आटपा. नाही माझ्या बारक्याक ताप इलो ना, माका घरी जाऊचा.
मास्तर, मी काय म्हणतो, यांच्या बारक्याला जर जपानला पाठवलं तर म्हणजे त्याच्या तापावर अभ्यास होईल, म्हणजे तो वर्षाच्या 12 महिने त्याची शेगडी गरम का असते ती कळेल आपल्याला.
बरोबर आहे, थांबा ए. थांबा एकदम. ए चिको, ए चिको, चिको, बिया काढीन मी, बिया काढीन.
चिको,
मास्तर काढा काढा चेचाच.
ए, शांत बस रे सावत्या. उगाच आपलं काहीतरी कशाला भांडताय मूर्ख कुठचे. अरे आपण सुशिक्षित आहोत की नाही सरपंच?
नाही नाही, मी सरपंच आहे.
बरोबर.
माझं म्हणणं काय आहे, आपण सुशिक्षित आहोत की नाही? आपण संस्कारी आहोत असं वागा. थोडं जड जाईल तुम्हाला पण वागा.
नाही, खरंय.
हं? अरे जपानवरून पाहुणे येत आहेत. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, जपानची ही जी लोक असतात ही फार शिस्तबद्ध आणि तत्वनिष्ठ असतात. मागे एकदा मी एक गोष्ट वाचली होती की एक जपानी माणूस त्याच्याकडे खिशात सुई धागा घेऊन तो ट्रेनमधनं फिरायचा. का? कारण ट्रेनमधल्या ज्या सीट कव्हर्स असतात त्या जर फाटल्या असतील तर तो त्या शिवायचा. आपल्याकडच्या एका माणसाने त्याला विचारलं, बाबा तू असं का करतोस? तर त्यावर तो माणूस असं म्हणाला की ही माझ्या देशाची मालमत्ता आहे आणि हिची निगा राखणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. कळलं?
हो हो, नाहीतर आपले हे मोरे एसटीच्या सीटातले स्पंज काढतात ना, घरातल्या पोरांना पाठी पुसाय देतात.
हो सरपंचानू, तुम्ही लय मोठा सुई धागा घेऊनच फिरताव का ना शिटा शिवायला?
काय? म्हणजे काय?
तुम्हाला माहितीये आपलं एसटी महामंडळ का तोट येत आहे?
का
बरं? आपल्याकडे वस्तीला गाडी येते ना, हा ती टिंग टिंग करतात कंडक्टर, बघा ती दोरी, हा माणूस चोरून आणतो आणि त्याच्या कपडे वाळत घालतो.
भांडू नका.
सांगा त्यांना.
मोरे, जागेवर थांबा रे, थांबा ना रे. ए, बाबा, थांब रे, तिकडे बस, चल तिकडे.
मी काय बोललो नाही.
हा, शांत बसा, कोणी काय बोलू नका आता. त्या पाहुण्या कधीही येतील, काळजी घ्या जरा, शांतपणे त्यांच्याशी नीट वागायचं लक्षात ठेवा.
हो, चालत चालत.
हा.
आले, आले, आले.
ए, ए, ए,
はい、こんにちは。
ए बाय माझी.
मॅडम.
नाचता ते.
यवा यवा यवा.
या या. ए,
एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांना विनंती आहे मागे व्हा. एक मिनिट, सगळ्यांना विनंती आहे मागे व्हा.
माग.
या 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 या.
こんにちは、こんにちは。
पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे तुझ्यावरी, घे बापाचा विचार गो.
मागे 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 ये.
どうしてかなかにこれさは
कुरिशावान
I mean, what was that the dance? What?
आता काय सांगू? स्वागत गीत, स्वागत गीत. त्यांचं त्यांचं घराण्याचं एक स्वागत गीत आहे, welcome song.
Welcome.
त्यात त्यांची एक सुप्त इच्छा सुद्धा दडलेली आहे, जी यांच्या पुढच्या 3 पिढ्यांना सुद्धा पूर्ण करता येणार नाही. मूर्ख कुठचे. Welcome, we all this Gramsabha welcome you. Sit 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 sit.
Sit sit.
Sarpanch, त्यांना जमणार आहे का इथे पारावर तनकर उडी मारून बसायला? बसा इथे.
मी आपल्या उडी मारून बसतो.
सीट.
बसा बसा, हजर बसा बसा.
आणि आता मी आपल्या गावच्या सरपंचांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या जपानी पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
बसा.
हा, धन्यवाद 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 सरपंच. हा, या बसा. मी तुमची ओळख, introduction, I will introduction. बारक्याज mother.
Yummy बाई.
एमी.
पम्या शिवलकर.
कुरुसावा.
कुरोसावा.
सावत्या माने.
सावते.
चिकू बेटकर. Prabhakar More.
कातील, कातील मोरे सांगा. कातील, कातील.
Prabhakar More.
कातील, हा.
This is head of our village sarpanch.
こんにちは、こんにちは。
हा, ती तिथे जी काही नाही, तुम्ही बसा शांत. ती तिथे जी आहे, that girl Koyal Koyande.
Coco.
And this is Shendephal Nikhil Bane.
बेने.
हा, बेनच आहे ती.
सावत्या. असलं काही बोलू नका, शांत बसा. हा.
And you.
Me master, I am teacher, teacher.
Master.
Master.
मुशी मुशी.
मुशी मुशी.
मुशी मुशी नाही, पापलेट पापलेट.
पापलेट नाही, त्याच्यापेक्षा मांदिली लय भारी आहो. एवढी जास्त एका घासातच डायरेक्ट.
नाही, नाही, मांदिली नाही, रावस भारी लागतो, रावस.
रावस पण नाही, बांगडा बांगडा एक नंबर.
अरे काय काय सांगताय, कोलंबी खा, नो काटा.
ये खेकड्याचो रस्सो नाकातून पाणी येईपर्यंत एकदम कडम कुडूम.
नाही नाही, मग तिसऱ्याचा कालवण काय वाईट आहे? तिसऱ्या तिसऱ्या मस्त.
मी काय बोलतोय, सुको बोंबील खा, मच्छी खराबच होणार नाही.
झालं झालं झालं, भाऊच्या धक्क्यावर तुमच्या मेंदूचे वाटे लावून झाले.
मूर्खांनो, मुशी मुशी म्हणजे त्या काही माशाविषयी नाही बोलत आहेत.
नाही.
मग?
मुशी मुशी म्हणजे जपानी भाषेत नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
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 आम्हाला काय वाटलं की तुम्हाला कुठला मासा आवडतो म्हणून आपलं पापलेट चांगलं म्हणून सांगितलं.
わかりません。
मुशी मुशी.
ここ、天気がいい、きり。The weather is good. Very beautiful village. I must say, very very beautiful.
काय बोलले? काय बोलले?
कानात हुळहुळला पण काय बोलली कळला नाही.
सांगतो सांगतो.
मास्तर, तुम्ही एकटंच मजा घेताय, लवकर सांगा की.
सांगू दे मला सावत्या. ती म्हणाली वेदर म्हणजे वातावरण छान आहे आणि विलेज म्हणजे आपलं गाव सुद्धा सुंदर आहे.
आवडला.
हिकारी मॅडम, आम्ही हा, साकुरा हिकारी मॅडम.
साकुरा हिकारी.
नाव आहे.
हा, त्यांचं नाव आहे साकुरा हिकारी. मी सांगायचं.
वा वा वा, मस्त मस्त मस्त, नाव मस्त आहे.
Can we begin? I mean, the questions. Before I begin, I want you to ask me if you have any questions about my country, Japan, about our agriculture. If you have any questions, ask.
त्या म्हणतायत की तुम्हाला जर जपानमधल्या ॲग्रिकल्चर विषयी, तिथल्या शेतीविषयी, तिथल्या संस्कृतीविषयी जर काही विचारायचं असेल तर विचारा, किंवा तुम्हाला तुमच्या शेतीविषयी काही प्रश्न असतील तर ते विचारा.
शेतीच आहे ना, मग मला विचारायचं.
हा, विचारा.
Ask.
माझी शेती आहे इथं, ऊसाची शेती आहे. तर आमच्याकडे काय रानडुकरांचा लय मोठा प्रॉब्लेम आहे हो. तो ते रानडुकर घुसते, ती लय नुकसान करते. त्यांचं काय वाटत नाही हो त्यांना, काय एक दगड हाणला जाते त्यांची त्यांची.
बरोबर.
पण गावातली बिनी डुकर आहे ती की नाही, तुम्हाला सांगतो, एवढा एवढा ऊस झोपून ठेवते ती.
सावते, मागे हो.
नाही.
आत्ताच आत्ता मागे हो, प्रश्न पूर्ण व्हायच्या आधी मागे हो.
मेन विचार तुमच्याकडे पण झोपावते ती काय?
मागे हो.
तुम्ही विचारूनच दे ना मला.
नाही, कोताわかりません。I don't know so much of Marathi.
ते बघा, म्हणते ते झोपावते ती ऊस म्हणून म्हणते ते तर त्या.
तुझ्या वडिलांनी झोपवला होता असा ऊस? त्या म्हणतायत त्यांना मराठी येत नाहीये इतकं, तुम्ही असं विचारू नका, मी विचारतो त्यांना.
Us, us.
नाही,
ऊस ऊस दांडकं ऊस.
नाही, no no no, this zero importance, ignore. समस्या नाहीच, वात्रटपणा, इग्नोर. कुणाला काही वेगळं महत्वाचं विचारायचं असेल तर विचारा.
मला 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 विचारायचं आहे.
Ask, ask, ask.
विचारतो, जपानवरनं जपानी तेल आणलं वय?
मुलगी हाती.
नाही, मुलगी तर होत तसं ना व, तर तेल गुडघ्याला लावलं ना, गुडघ्याला तेल लावलं ना की माणूस असा घोड्यासारखा पलतो.
उगाच काहीतरी बोलू नका मोऱ्यांनो.
बरं, पण काय फालतू गिरी?
ありがとう、ありがとう。
चिडले सरपंच.
Excuse me, I am the sarpanch.
English.
बापरे, ओहो.
Ask you.
You want me to ask you the questions?
Ask you.
<laughs> Arigato, arigato. Okay, I want to know about the Holi.
हा.
Holi festival, the auspicious occasion, Holi.
हा, हा.
काय बोलतात काय?
होळी ऐकलं की नाही सगळ्यांनी?
अरे शिमग्याचा विचारतायत.
हा.
मी सांगू काय त्यांना शिमग्या?
सांग, सांग.
अहो, बाईंनू, तुम्हाला सांगू, शिमगा म्हणजे कोकणातला लय मोठा सण आहे.
हा. हा.
मज शिमग्यात अख्खा गाव गोळा होतो आणि एका आंब्याची अशी पूजा केली जाते. तर आंबा माड म्हणून असा तोडला जातो आणि नाचवत नाचवत माड घेऊन जातात. त्याच्यानंतर असा होम लागतो आणि त्या होमाभोवती ना अशी पालखी फिरत असते. आणि तुम्हाला सांगता, त्या पालखीच्या मागनं नवीन लग्न केलेले नवरदेव असतात ना, तसं 5 राऊंड मारतात आणि होमात नारळ टाकतात. पद्धत आहे तशी आमच्याकडं. त्याच्यानंतर पालखी जाते सानेवर. मग सानेवरनं ती प्रत्येक वाडी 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 घेत घरा फिरते ती. तिच्या मागणं खेळलं जातात, संकासूर बोलतो वाडी वाडीत ना, लय मजा असते माहितीये. रात्रीला नाटक पण असतं, नमन असतं, दशावतारी नाटक पण ठेवतात. मीच अशी नाटकं होतात. मग आणि त्याच्यानंतर हो, त्याच्यानंतर मेन कार्यक्रम आहे.
घाबरून. बसा बसा बसा.
त्याच्यानंतर पालखी येते देवला समोर आणि देवला समोरच्या त्या मैदानात पालखी अशी दणक्यात नाचवली जाते की नाही?
पम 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 पम.
मजा येता मजा.
बाईनो, असा लाल मातीचा धुरला उडतो सगळीकडे. आणि तुला सांगू, खास ना चाकरमानी मुंबईत ना शिमग्यासाठी गावात येतात. तेव्हा गावातल्या माणसांना, वाडीतल्या माणसांना लय भारी वाटतो. सगळे खुश होतात, असे सगळे एकत्र येतात शिमग्यात. ही ताकद आहे आमची शिमग्याची, माहितीये काय? आणि तुम्हाला सांगतो, शिमग्यात ना ते पालखीच्या मागणं ना घरपट्टी आणि पाणीपट्टीवाले पण फिरतात.
ए, ते नको सांगू, ते नको सांगू. मागे मागे सरक, मागे सरक.
म्हणजे चांगलं
But you say very, very beautiful, but I do not understand Marathi.
नाही नाही नाही, झोपवलाय ऊस त्यांनी, शांत बस. हे बघा, यांनी ही this Bane tell everything correct, but the Holi is Lord Krishna festival.
हो,
हा.
Hi, hi, hi.
हा. It is a colour festival, everybody colourful, everybody colourful.
Colour,
This Holi is scientific too. This is a शेकोटी, bonfire.
Ah, yeah, you.
मोठी bonfire, big bonfire, Because winter going, summer coming.
शेकोटी.
Good.
Winter last Holi. Yes, and then spring harvesting, summer harvesting, it start and the agriculture start in spring.
Wow, very, very, very nice information. Arigato, thank you.
Thank you, thank you. You want to know anything else?
I want to listen to a holy song.
Holy song?
होळीचं गाणं ऐकायचं म्हणताय?
खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत.
हा, घालतो, घालतो. अरे हुरा रे हुरा आणि आमच्या एम एच ओबाचा सोन्याचा तुरा रे.
अरे आज गड्या पुण्याची तारीख हो, लवंगा निघाल्या बारीक.
आज गड्या पुण्याची तारीख हो, लवंगा निघाल्या बारीक.
अरे लवंगा निघाल्या बारीक.
लवंगा निघाल्या बारीक.
आणि लवंगा निघाल्या बारीक हो, आगील गाडीला कुलूप.
लवंगा निघाल्या बारीक हो, आगील गाडीला कुलूप.